महाराष्ट्र निवना निर, निर्माण सेनेचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आता नाव सगळ्याची गरज आहे माननीय राजसाहेब ठाकरे सन्माननीय शरद पवार साहेब सन्माननीय श्री उद्धव ठाकरे जी श्री जयंतराव पाटिल दुसरे पण जयंतराव पाटील इथे दोन नावाचे दुबार बसलेले आहेत इतर सर्व सन्माननीय आणि माझ्या सर्व जमलेल्या मतदार बांधवांनो भगिनी आणि माता आजचा मोर्चा हा राग दाखवण्याचा ताकद दाखवण्याचा मोर्चा आहे मतदारांना बाबा तो ड्रोन आहे ड्रोन डोक्यावर आणि माझ्या वारा पडतो तुथान हा राग व्यक्त करण्याचा ताकद दाखवण्याचा दिल्ली पर्यंत समजण्याचा समजावून सांगण्याचा सा हा मोर्चा आहे या विषयामध्ये अनेक लोकांनी माझ्या सकट सर्वांनीच या विषयावरती अनेकदा भाष्य केलेलं आहे भाषणं दिलेली आहेत बोललेलो आहे तोच विषय तुम्हाला नव्याने सांगण्यासारखं असं काहीच नाही आज तुम्ही सगळेजण खूप बऱ्याच लांबून सगळीकडनं आलेला आहात सर्वप्रथमे आपण सर्वांचे मी आभार मानतो की आपण सर्वजण मोठ्या ताकदीने आज इथे मोर्चाला जमलात खरं तर छोटे विषय थे काही फार मोठा विषय नाही हा आम्ही बोलतो आहोत उद्धव ठाकरे बोलता है शरद पवार साहेब बोलता है की याच्यामध्ये दुबार मतदार आहेत शेतकरी कामगार पक्ष बोलतोय कम्युनिस्ट पार्टीचे लोक बोलतायत काँग्रेसचे लोक बोलत आहेत सगळेच जण बोलतायत बोलता एवढच नव्हे भारतीय जनता पक्षाचे पण लोक बोलतायत की दुबार मतदार आहेत शिंदेचे लोक बोलत आहेत दुबार मतदार आहेत अजित पवारांचे लोक म्हणत आहेत दुबार मतदार आहेत अरे मग अडवलंय कोणी मग हा निवडणूक घेण्याची घाई का करतात